आहोत. पत्रकारांना दुर्धर आजार झाला तर या रकमेतून आपण त्यांना त्याचे पैसे देणार आहे. पत्रकारांच्या ब्लड रिलेशनमध्ये आई, वडील, मुलगा, मुलगी यातलं कोणीही आजारी पडलं, दुर्धर आजार झाला, त्याला आपण ही मदत देणार आहे. त्याच्याच कुटुंबातून ब्लड रिलेशन मधलं कोणीही वारलं तर त्याला तात्काळ आपण 10,000 रुपयाची मदत करणार आहे. आणि हे सगळं करत असताना आम्ही बुलढाण्याच्या जे काही लोक आहोत, जी पदाधिकारी मंडळी आहे, त्यांनी यातला एकही रुपया घ्यायचा नाही. हे आम्ही पहिले सर्वप्रथम ठरवलं की आपण आर्थिकदृष्ट्या जी काही सक्षम लोक आहेत त्यांनी या रकमेचा वापर करायचा नाही. खऱ्या अर्थाने गरजू लोकांना याचा वापर झाला पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने आपण ती एक पायंडा आपण आपल्याकडे पाडला. आणि आता ही रक्कम आम्ही बँकेमध्ये डिपॉझिट करणार आणि त्या डिपॉझिट आलेल्या रकमेवर म्हणजे वारंवार हा असा कार्यक्रम आणि हे उद्योग आपण सुरू करणार आहे. आपण देखील बुलढाण्यासारखाच पॅटर्न आपल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये वापरू शकता, करू शकता. आपण अनेक लोक म्हणजे आपण जेव्हापासून या क्षेत्रात आलो तेव्हापासून आपण लोकांना देतच आलो, आपण काही घेत आलो नाही. तर त्याच्यामुळे एक सामाजिक जाणीव म्हणून आपण सगळ्यांनी हा प्रयोग जर आपल्या आपल्या जिल्ह्यात केला तर खऱ्या अर्थाने हा पॅटर्न बुलढाणाभरचा पॅटर्न हा राज्यभर जाईल आणि पत्रकार खऱ्या दृष्टीने आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील आणि त्यांना जी काही राजदरबारात जाण्याची वेळ येईल तर ती येणार नाही. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम आपापल्या जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने राबवावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
या कार्यक्रमाची एक छोटीशी एव्ही आहे ते.